श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वाती तुम्हा सर्वांचे, माझ्या मैत्रिणींचे, माझ्या ताईंचे अगदी मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत करते. बऱ्याच गृहिणींना, ताईंना प्रश्न पडला असेल की या संक्रांतीला कोणता रंग घालायचा आहे किंवा संक्रांतीला कोणती साडी घालावी. अगदी कमी वेळामध्ये तुम्ही कशा तयार होऊ शकता तेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी मकर संक्रांतीला आपल्याला कोणती साडी घालायची ना, ही साडी तुम्ही आधीच डिसाईड करून घ्या, ठरवून ठेवा. आता तुम्ही संक्रांतीला जर नवीन साडी घेतली असेल ना, त्या साडीवरचा तुम्ही ब्लाऊज पीस शिवायला टाकले असेल, तो ब्लाऊज पीस तुमचा शिवून झाला आहे की नाही तो एकदा क्लिअर करून घ्या. शिवून झाला असेल तर घरी आणा, त्याला व्यवस्थित बघा, कुठं चुरगळलाय का, त्याला एकदा प्रेस करून घ्या. आणि जर तुम्ही संक्रांतीला नवी साडी घेतली नसेल, तुम्हाला पहिलीच घरातील एखादी साडी घालायची असेल ना संक्रांतीला, तर मग त्या साडीला व्यवस्थित धुवून घ्या, प्रेस करून घ्या व्यवस्थित. आणि त्यानंतर त्या साडीवरचा जो काही शिवलेला ब्लाऊज आहे तो देखील बघा तुम्ही, त्याला देखील धुवून क्लीन करून घ्या. त्यानंतर त्याला ब्लाऊजला देखील प्रेस करा. साडीवरचा शिवलेला ब्लाऊज पीस, त्यानंतर साडीवरचा मॅचिंग परकर, पेटीकोट एकाच ठिकाणी व्यवस्थित ठेवून द्या. म्हणजे ना संक्रांतीच्या 2 दिवस तुम्हाला आधी निदान हे काम करून ठेवायचं आहे, त्यामुळे तुमची ऐनवेळेस गडबड होणार नाही. आता त्यानंतर ना ऐन संक्रांतीलाच गजरे खूप महाग मिळतात आणि प्रत्येक सुवासिनीने गजरा हा लावायलाच पाहिजे. तर मग अशा वेळी ना गजरे खूप महाग मिळत असतील ना, तर तुम्ही काय करा, जर तुमच्या घरामध्ये घरीच जर झाडं असतील ना, भरपूर असे फुलं असतील, तर पांढऱ्या शुभ्र रंगाचे जर फुलं असतील ना, शेवंतीचे म्हणा किंवा इतर काही, तर त्या फुलांचा तुम्ही घरच्या घरी छान असा हा बनगजरा किंवा बनवू शकता. तर त्यासाठी आपल्या घरातलंच जे रबर बँड आहे ना ते घ्यायचं आणि त्याला असे पांढऱ्या शुभ्र रंगाचे किंवा ज्या का रंगाचे तुमच्या घरगुती फुलं असतील ना, तर ते फुलं तुम्ही इथे घ्यायचे, सुई धागामध्ये असं व्यवस्थित टाके टाकून घ्यायचे याच्यामध्ये. म्हणजे एक छान असा बघू शकता आपला गजरा विकत न घेता एकदम ओरिजिनल फुलांचा छान असा हा गजरा तयार होतो. आणि बऱ्याच ताई आहेत की ज्यांना संक्रांतीला अंबाडा घालतात बघा केसांमध्ये. मग अंबाडा जर घालत असेल ना तर हे चांगलं ऑप्शन आहे तुमच्यासाठी की तुम्ही ना असा छान असा हा गजरा तयार करू शकता. अंबाड्यामध्ये घालण्यासाठी खूप छान उठून दिसतो. आपल्या काळ्या केसांचा रंग, त्यामध्ये हा पांढरा शुभ्र असा फुलांचा छान असा हा गजरा अंबाड्यामध्ये खूप छान उठून दिसतो. किंवा घरामध्ये तुमच्या ज्या काही कलरचे फुलं असतील किंवा तुम्ही विकत आणूनसुद्धा फक्त एक 20 ते 30 रुपयांची फुलं विकत आणून एक आदल्या दिवशी किंवा 2 दिवस आधी असा हा बनगजरा नक्कीच घरामध्ये बनवून ठेवू शकता. माझ्याकडे गार्डनमध्ये ना पांढऱ्या शुभ्र रंगाचे फुलं आहेत आणि मरून कलरचे असे 2 कलरचे फुलं आहेत. तर मी असे 2 छान असे बनवून ठेवलेले आहेत, जे की आधीच तयारी करून ठेवली ना तर कमीत कमी वेळामध्ये आपण नक्कीच तयार होऊ शकतो. आणि मी तर म्हणेल बऱ्याच ताईंकडे छोटी छोटी लहान मुलं असतात, किरकिर करतात, मग त्यांना ना स्वतःसाठी वेळ भेटत नाही, स्वतःसाठी स्वतःचा मेकअप करण्यासाठी संक्रांतीला सणाला आवरण्यासाठी स्वतःला वेळ मिळत नाही. तर त्या आदल्या दिवशी असं नक्कीच करू शकता. किंवा किमान गजरा नाही मिळाला किंवा फुलं नसतील घरामध्ये तर किमान सुवासिनींनी केसाला एक गुलाबाचं फूल तरी नक्कीच लावा. आता साडी तुम्ही कोणतीही घेताय संक्रांतीला, तर यंदाची जी संक्रांत आहे ना तर ती संक्रांत म्हणाल तर पिवळ्या म्हणजे पिवळ्या रंगाची देवीने परिधान केलेली साडी आहे, म्हणजे याचा अर्थ आपल्याला पिवळा रंग घालायचा नाहीये. तर यासाठी ना तुम्ही जो काही साडी घेत असाल ना किंवा जी काही साडी तुम्ही घेत असाल घालण्यासाठी संक्रांतीला, तर त्या साडीवरती मॅचिंग बांगड्या बघा किंवा जास्त करून सुवासिनी आजकाल किंवा ज्या काही ताई आहेत ना तर त्या काय करतात ना संक्रांतीला जास्त करून हिरव्या रंगाच्याच बांगड्या घालतात किंवा साडीवरती मॅचिंग होणाऱ्या बांगड्या घालतात. आणि जर तुम्ही पैठणी म्हणा, काठपदर पैठणी जर तुम्हाला घालायची असेल तर त्या साडीचे जे काही काठ आहेत ना त्या काठावरती मॅचिंग तुम्ही बांगड्या घ्या. त्यानंतर पैठणी जर घालत असाल ना तर त्यावरती असे छान असे झुमके असतात ना तर ते कानामध्ये घाला. त्यानंतर चंद्रकोर जी टिकली असते ना तिचा चांगला वापर करा, म्हणजे मोठ्यात मोठी टिकली लावा. जर चेहरा रुंद असेल, कपाळ रुंद असेल तर टिकली छोटी लावा, म्हणजे उठून दिसेल. आणि चेहरा बारीक असेल तर टिकली मोठ्या आकाराची लावली तर उठून दिसते बघा. त्यानंतर ना पैठणी ज्या काही साड्या असतात ना तर त्या साड्याच्या बॉर्डरवरती गोल्डन जरी असते, तर गोल्डन जरीवरती ना ज्या काही गळ्यामध्ये चिटकून आपण ठुशीचा हार घालतो ना तर ती ठुशी छान अशी उठून दिसते. किंवा तुमच्याकडे सिंपल असे काही सुंदर असे नेकलेस असतील ना जे काही उठून दिसतील तर सिंपल असे एकदम हलके घाला. आणि मी तर म्हणेल जर तुमच्या मागे जर लहान मुलं किंवा लहान बाळ असेल ना तुमच्याकडे तर जेवढी सिंपल साडी तुम्ही घालाल ना तेवढी छान अशी उठून दिसते. पण हलकी पण घाला, कारण जेणेकरून जड जास्त साडी घातली ना तर त्यामुळे आपल्यालाच त्रास होतो, ती साडी आवरत नाही, खराब होते. आणि त्यानंतर ना बघू शकता जे काही तुमच्याकडे लॉंग मंगळसूत्र असेल म्हणजे लांब आकाराचे साडीवरती घालण्यासाठी खूपच आकर्षक उठून दिसतात ना, तर तुम्ही सोन्याचे जे काही तुमचे दागिने असतील किंवा मंगळसूत्र असेल ना सिंपल लुकमध्ये बघा खूप छान असे उठून दिसतात. सिंपल साडीवरती जेवढे तुम्ही सिंपल दागिने घालताल ना तेवढे छान असे उठून दिसतात. किंवा तुमच्याकडे मोठं असं दोन पळ्या म्हणजे दोन वाट्यांचे जर मंगळसूत्र असेल ना लांब आकाराचे काळ्या मण्यांमधील, तर ते छान असे उठून दिसतात बघा. कारण जेवढी सिंपल साडी तेवढे सिंपल दागिने देखील छान असे उठून दिसतात, उठावदार दिसतात. आणि जर तुमच्याकडे चोकर असेल घालण्यासाठी गळ्यामध्ये तर तुम्ही तो घाला, किंवा एखादा छान असा नेकलेस असेल काळ्या मण्यांचा जो काही उठून दिसतोय बघा थोडासा, म्हणजे तुम्ही ना आधी घालून पाहू शकता की हा उठून दिसतोय की नाही, मगच तुम्ही तो घालू शकता साडीवरती. आधी तो थोडासा लावून बघा, त्यानंतर तुम्हाला लगेचच अंदाज येईल की हा उठून दिसतोय की नाही साडीवरती. आणि त्यानंतर ना जर तुमची साडी पैठणी नसेल, एकदम सिंपल लुकवाली साडी असेल ना, डायमंड वगैरे असेल साडीला, तर त्या साडीवरती ना असे डायमंडचे सिंपल असे कानातले नक्कीच घालू शकता, त्यावरती छान असे उठून दिसतात बघा. तर मग अशा वेळी ना म्हणजे माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही ना असं हे सर्व साहित्य जे काही आहेत ना संक्रांतीच्या किमान 2 ते 3 दिवस आधी तरी काढून ठेवा, एका ठिकाणी काढून ठेवा. ऐनवेळेस तुमची जास्त वेळ जाणार नाही, तुम्हाला शोधायची गरज पडणार नाही. आणि जी काही आपली सेफ्टी पिन असते, जी आपण पदरला करतो ना, पदराला म्हणजे पिन करतो, साडीची पिन करतो त्यावेळेस पण, तर इतर वेळेस काय होतं ना की आपण संक्रांतीला जेव्हा काही मंदिरात कुठं जातो बसतो तर त्यावेळेस ना आपली पिन किंवा पदर जास्त आपली जेव्हा आपण बसतो ना तेव्हा म्हणजे अडकण्याची शक्यता असते, पदर फाटण्याची किंवा ब्लाऊज फाटण्याची शक्यता खूपच असते बघा. त्यावेळेस ओढला जातो पदर पण. मग अशा वेळी ना पदर जास्त म्हणजे त्या जागी फाटू नये किंवा सेफ्टी पिनने एक व्यवस्थित असा ब्लाऊज पण खराब होतो. कुठं होतं जास्त तर तिथं आपण पदर पिन करतो ना तिथंच ब्लाऊज जास्त खराब होतो. तर तिथं काय करायचंय, ब्लाऊजला जिथं आपण पिन लावणार आहोत ना तिथं सर्वात आधी एक टिकली लावून घ्यायची ना, टिकलीच्या वरनं ती आपण पिन त्याच्यामध्ये खवून घ्यायची आहे. यामुळे काय होणार की ब्लाऊज फाटणार नाही, तिथं खराब होणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच स्वतःचा ब्लाऊज आणि साडी वाचवू शकता. आणि त्यानंतर ना साडीवरती जी काही मॅचिंग नेल पॉलिश एकदम लाईट कलर किंवा डार्क कलर तुम्हाला वाटत असेल तुम्ही ती त्याच्यामध्ये नक्कीच वापरू शकता किंवा मॅचिंगसुद्धा नेल पॉलिश वापरू शकता. आता त्यानंतर बघा असा हा संपूर्ण असा मेकअप तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. दुसरा सर्वात महत्त्वाचं, जेवढा तुम्ही सिंपल मेकअप कराल ना तेवढा तुम्ही छान असे उठून दिसाल. जास्त काही डार्क म्हणजे बाहेरचे प्रोडक्ट न वापरता एकदम सिंपल लुक असा, जी तुमची डेली वेअरची म्हणजे डेली वापरण्याची क्रीम असेल ना चेहऱ्याची ती लावून चेहरा आधी स्वच्छ धुवायचा, त्यानंतर क्रीम लावून घ्यायची किंवा त्याच्यानंतर तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर लावून आणि काही मस्कारा असेल तर तो लावू शकता आणि काजळ, अगदी सिंपल असा मेकअप करू शकता तुम्ही बघू शकता. आणि एकदम लाईट कलरची लिपस्टिक लावून छान असा सुंदर मेकअप तुम्ही संक्रांतीला करू शकता.
तर बघू शकता या पद्धतीने म्हणजे तुम्ही स्वतःचा वेळ वाचवू शकता संक्रांतीला आधीच 2-3 दिवस जर ही तयारी करून ठेवली तर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक सुवासिनींनी नाकामध्ये नथ ही घालायलाच पाहिजे. यामुळे आपल्या चेहऱ्याला एक छान असा लुक येतो, चेहरा सुंदर दिसतो आणि प्रत्येक सुवासिनींनी घालावी. जर तुमच्याकडे ना 3 ते 4 प्रकारचे असतील तर तुम्ही एखादी त्यातली निवडून ठेवा, कोणती तुमच्या साडीवरती नाकामध्ये छान अशी उठून दिसते ती ठेवा. आणि बघा, नाकामध्ये नथ घातल्याने आपल्या चेहऱ्यावरती एक छान अशी शोभा येते. तर नथ ही प्रत्येक सुवासिनीने घालावी. आणि त्याचबरोबर मी तर म्हणेल ज्या काही ताईंमागे ना लहान बाळ असेल, लहान मुलं असतील ना ज्यांच्या मागे, तर किमान त्यांनी तरी ना किमान 3 ते 4 दिवस आधी ना त्यांच्या घरातील म्हणजे जे काही म्हणजे हे साड्या किंवा जे काही साहित्य आहेत ना तर ते त्यांनी आधी काढून ठेवा, म्हणजे तुमची ऐनवेळेस धावपळ होणार नाही. आणि हा व्हिडिओचा झाला आहे भाग 1 झालेला आहे, दुसरा भाग मी तुमच्यासोबत लवकरच घेऊन येणार आहे. कारण एकाच व्हिडिओमध्ये जर सर्व मी सांगितलं असतं तर व्हिडिओ पण खूप मोठा झाला असता. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि बघा, बऱ्याच भागामध्ये ना संक्रांतीला काळी साडी घालतात, तर तुमच्या भागामध्ये ना संक्रांतीला काळी साडी, काळ्या रंगाची साडी घालतात का हे देखील मला नक्की सांगा. आमच्या भागामध्ये घालत नाही. तर यंदाची संक्रांत जी आहे ना तर ती पिवळ्या रंगाची आलेली आहे, म्हणजे पिवळा रंग आपण घालायचं नाहीये, देवीने पिवळा रंग परिधान केलेला आहे. अजून अशी छान अशी माहिती मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. ववसा कसा तयार करायचा, कमी वेळामध्ये तुम्ही संक्रांतीचा स्वयंपाक पण कसा करू शकता हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओचा पार्ट 2 लवकरच घेऊन येणार आहे. व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक करा.